नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भा. ल. महाबळ यांनी हिशोब हा संवादरूपी लेख लिहिलेला आहे. ज्येष्ठ नागरिक, दोन आप्पा आणि गोंधळेकर अशा स्वरूपात लिहिलेला आहे, तो आपण पाहूयात. मी कासावीस होऊन उद्गारलो, आप्पा, काय भयंकर बातम्या कानी पडतात हो. आपली झोप म्हातारपणातील म्हणजे मुळातच जेमतेम, तीही उडून गेली आहे. गोंधळेकर, कोणत्या बातम्यांनी तुमची झोप उडवली आहे? बँकातील अफरातफरीच्या, दरोड्याच्या, रेल्वेतील दिवसाढवळ्या लुटमारीच्या की बलात्कारांच्या, अपहरणाच्या, मोटार बस अपघाताच्या की कोट्यावधी रुपयांच्या लाचलुचपतीच्या? आप्पा, मी या सगळ्या बातम्यांचा विचार केला तर माझी झोपच काय, पण माझं अंथरूणही उडून जाईल. माझ्या या आजच्या वयात सर्व भयंकर बातम्यांवर एकाच वेळी विचार करणं माझ्या प्रकृतीला झेपत नाही. मी फक्त कौटुंबिक भीषण बातम्या विचारात घेतो. एका बातमीत प्रौढ वयातील मुलानं आईचा खून केला, का तर तिनं डान्सबारमधील मुलीवर उधळण्यासाठी व दारू पिण्यासाठी पैसे द्यायचे नाकारले. दुसरी बातमी आहे, मुलानं आपल्या बापाचा खून केला. बंगला वडिलांच्या मालकीचा होता. मुलगा सपत्नीक त्या बंगल्यात पहिल्या मजल्यावर राहत होता, पण मुलाला बंगला त्याच्या नावावर करून हवा होता आणि वडील तयार नव्हते. आप्पांनी तोंड उघडून सुस्कारा टाकला. मी घाईघाईने म्हणालो, आप्पा, चार मनोवैज्ञानिक सांगतात ते मला सांगू नका, मला ऐकायचं नाही. मनोवैज्ञानिक काय सांगतात? हेच ते, मुलांच्या मनावर लहान वयात त्यांच्या आईवडिलांनी चांगले संस्कार करायला हवे होते. डान्स बारमध्ये जाणं व दारू पिणं वाईट आहे हे मुलांच्या मनावर ठसवायला हवं. घरात आजकाल पूजा अर्चा आरत्या होत नाहीत, त्यामुळे संस्कार घडत नाहीत. मग यात चूक काय आहे? आप्पा, कोणते आईबाप आपल्या मुलांवर वावगे संस्कार करतील? वडील स्वतः चोर दरोडेखोर असतील तरीही ते मुलांना चांगले शिका, चांगले वागा, मी ज्या मार्गाने जात आहे तो मार्ग धरू नका, तो खोटा आहे, धोक्याचा आहे, असंच सांगत असतील. मुलं आईवडिलांचा खून करतात, यात आईवडिलांचा काहीही दोष नाही. गोंधळेकर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मुलांचाच दोष आहे. आईवडिलांनी संस्कार केले नाहीत असं म्हणून त्यांच्या डोक्यावर खापर फोडणं न्यायाचं नाही. आप्पा, आईबापांचा कसलाही दोष नसताना त्यांना कुपुत्रांच्या हातून मरण का यावं बरं? गोंधळेकर, तुमचा पुनर्जन्मावर विश्वास आहे किंवा नाही हे मला माहीत नाही, पण पुनर्जन्माची संकल्पना बऱ्याच अतार्किक व्यवहारांचा खुलासा करू शकते. 5-7 महिन्याच्या अर्भकाची आई त्याला घोर दुःखात लोटून इहलोकात सोडते, तर दुसऱ्या एखाद्या अनाथ तान्ह्या मुलाला कोणी श्रीमंत दत्तक घेतो. या दोन्ही अर्भकांनी आपल्या 5-7 महिन्यांच्या अल्प आयुष्यात काहीही पापपुण्य केलेलं नसतं. एकाला मातृहीन व्हावं लागलं, एकाला संपन्नता मिळाली. का? त्यांच्या सुखदुःखांना त्यांचे पूर्वजन्मातील कर्मच जबाबदार आहे असा हिशोब जुळवणं भाग पडतं. काही सुखरूप राहतात, सुख भोगतात, तर काही सुनामी लाटांच्या तावडीत सापडतात व जीव गमावतात. ईश्वराच्या दयाळू राज्यात विषमता का, अन्याय का हा प्रश्न प्रत्येकाला सतावतो. स्वतः खपून संपादन केल्याशिवाय काही लाभ होत नाही आणि स्वतः चूक करून गमावल्याशिवाय हानी होत नाही हा रोकडा हिशोब आपण व्यवहारात पाहतो व तो आपल्याला पटतो. ईश्वराच्या राज्यातील विषमता हाही रोकडा व्यवहार आहे हे मान्य करून मागच्या जन्मीचा हिशोब या जन्मी चुकवावा लागतो हे स्वीकारणं तर्कशुद्ध आहे. कुपुत्राकडून हत्या झालेल्या आईवडिलांच्या दुःखाचं मूळ मी त्यांच्या मागच्या जन्मातील जमाखर्चाशी जोडतो. या जन्मी आपण चांगले वागावे. चांगल्या वागणुकीचं फळ या जन्मीच मिळालं तर उत्तमच, नाही मिळाले तरी हरकत नाही. पुढच्या जन्मीच्या सुखाची ही तरतूद आहे असं मी समजतो. या जन्मी माझ्या वाट्याला चार भोग आले तर मी इतरांना दोष न देता माझ्या पूर्वजन्मातील वागण्याला म्हणजे मला स्वतःलाच जबाबदार धरतो व चरफडत नाही. त्यामुळे माझा रक्तदाब वाढत नाही. गोंधळेकर, पुनर्जन्माची संकल्पना मला या जन्मी चांगलं वागायला प्रवृत्त करते. हिचाच आश्रय धरून माझ्या वाट्याला आलेल्या या जन्मीच्या वरकरणी अकारण वाटणाऱ्या दुःखासाठी मी इतरांना जबाबदार धरत नाही. पूर्वजन्मी मी पेरलेली दुःख या जन्मी उगवली असं समजतो व माझ्यापुरते मी हिशोब जुळवून घेतो. असा सुंदर लेख भाल महाबळ यांनी लिहिलेला आहे. लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.